मराठीला भाड्याने थिएटर्स दिली जातात आणि त्या थिएटर्सचा भरपूरसा ताबा काही चार पाच लोकांकडे आहे आणि खूप जास्ती भाडे लावून ती थिएटर्स भाड्याने दिली जातात. माझा मुद्दा हा आहे या बाबतीत की मराठी सोडून इंग्लिश असो किंवा हिंदी असो किंवा तमिळ तेलुगू सिनेमा या सिनेमांना सुद्धा पन्नास टक्के शेअरिंगवर तेच सिंगल स्क्रीन थिएटर दिली जातात. पण मराठीबद्दल हे डिस्क्रिमिनेटरी डिस्क्रिमिनेशन कशासाठी? हा भेदभाव मराठीबद्दल का? मराठी बऱ्याच दिवसापासून एकोणीसशे अडुसष्ट सालपासून एक नियम होता आणि त्यावेळेस एकोणीसशे अडुसष्ट साल साली चोवीस शोजचं बंधन सिंगल स्क्रीन थिएटर्सला होतं. त्याच्यानंतर वेळोवेळी ते दोन हजार दोनला दोन हजार नऊला रिवाईज होऊन एकशे बारा शोज दाखवणं हे बंधनकारक केलं गेलं. ते बंधनकारक करत असताना त्यांना मराठीमुळे नुकसान होऊ नये यासाठी बऱ्याच गोष्टी करण्यात आल्या वेळोवेळी. पण तरी सुद्धा आता तिथं प्रॉब्लेम असा आहे की थिएटरचे मालक वेगळे आहेत आणि थिएटर चालवणारी मंडळी वेगळी आहे आणि ती मंडळी सर्रासपणे मराठी सिनेमाकडून पैसे घेऊन वर्षभर कसा भागवता येईल या दृष्टिकोनातून सगळं होत असतं. मराठीच्या भाड्यातून वर्षभर थिएटर चालवायचे आणि बाकी इतर लोकांना सगळ्या सूट द्यायच्या. तर मला वाटतं की ह्याच्यावर शासनाने, मी त्या माझ्या अर्जात असं म्हटलंय की दरवर्षी एक पडदा थिएटरला नूतनीकरणासाठी गृह मंत्रालयाकडे जावं लागतं. ज्या थिएटर्सच्या बाबतीत अशा कंप्लेंट्स येतील किंवा भाडी आकारतात असं समज समजेल त्यावेळेस त्यांचे वर्षाचे नूतनीकरण हे थांबवावं. अशा थिएटर्स नाही चालल्या तरी हरकत नाही ज्या मराठीच्या कामाच्या नाहीये. हायकोर्टाच्या निर्देशानुसार एक लवाद फॉर्म झाला होता, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाने केलं होतं. त्याच्यात पाच निर्माते आणि पाच सिंगल स्क्रीन ओनर थिएटर्सचे लोक असं दहा लोकांचा एक लवाद फॉर्म झाला होता. त्या लवादामध्ये मी सुद्धा होतो. त्यामध्ये असा निर्णय झाला होता की मराठी सिनेमा लावताना बहुतेक वेळा तिथं गर्दी येत नाही, लोक ऑडियन्स येत नाही, तर मराठीमुळे त्यांच्या थिएटर्सचं नुकसान होतं. तर त्यावेळेस चित्रपट असोसिएशनकडून, सिंगल स्क्रीन थिएटर्स असोसिएशनकडून आम्हाला एक प्रस्ताव दिला गेला होता की आम्हाला तुम्ही तीन रुपये आणि पाच रुपये, तीन रुपये नॉन एसी साठी आणि पाच रुपये एसी साठी आम्हाला इतर सिनेमांसाठी वाढवून द्या.
तर आम्ही त्या लवादाने सर्वसंमतीने हे मान्य केलं की जर तुमचं नुकसान होत असेल आणि त्याचा बोजा जर मराठीवर येत नसेल तर तुम्ही तीन रुपये पाच रुपये आकारायला आमची काही हरकत नाही, पण आम्हाला थिएटर द्या, जागा लावायला, सिनेमा लावायला जागा द्या. त्या विषयावर आम्ही संमती दिली. पण तरी सुद्धा हे सगळं होऊन सुद्धा भारी आकारणी हे चालूच आहे. जसं मी मगाशी म्हटलं की एकशे बारा शोचं बंधन ते आहेच, त्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो, आता सैराट सारखा एक सिनेमा येतो, समजा जानेवारी महिन्यात आला आणि खूप चालला आणि चांगलाच सिनेमा आहे, चालेल, पण एकशे बारा वर्षाचा हा कोटा आहे. जर समजा जानेवारीत सिनेमा लागला आणि जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये एकशे बारा कोटा जर पूर्ण झाला तर बाकी दहा महिने मराठी सिनेमानी करायचं काय सिंगल स्क्रीन बद्दल, हा माझा एक मुद्दा आहे. तर मी त्या बाबतीत असं सरकारला, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाला आणि इतरांना असं निवेदन करतोय की एकशे बारा शोजचं जे बंधन आहे ते आठवड्यात आणि महिन्यात विभागून दिलं पाहिजे थिएटर्सला. जे सिनेमे चालतात ते तर ते लावतातच, कारण तो तो इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे, तो बंधनाचा पार्ट राहत नाही मग. तर त्या बाबतीत एकशे बारा शोज आठवड्याला आणि महिन्याला विभागून त्या थिएटर्सला द्यावे आणि तेवढे कंपल्सरी द्यावे. नाहीतर एखादा सिनेमा खूप चालला तर त्या कोट्याच्या नावाखाली इतरांना मराठी सिनेमाची गळचेपी नको. पुढचे दहा महिने नाहीतर मराठी सिंगल स्क्रीनला मराठी शोज लावलेच जाणार नाही, ह्याची भीती मला वाटतेय. आणि असं काही गोष्टीत घडलेलं पण आहे, पण ह्याची तक्रार अजून कुणाची आली नाहीये. पण नेहमी ही पळवाट होते की आमचं काय एकशे बाराचा कोटा आहे, आम्ही तो पूर्ण केला तर आम्हाला बाकी काही बंधनं नाहीयेत, असं नेहमी बोलण्यात येतं लोकांच्या. अजून कुणाची तक्रार तशी आलेली नाहीये. मल्टिप्लेक्सचा कायदा परत असा आहे की पूर्वी ज्यावेळेस मल्टिप्लेक्सचा कायदा केला होता त्यावेळेस दोन स्क्रीनच्या पुढे असणाऱ्या थिएटर्सला मल्टिप्लेक्स म्हटलं गेलं होतं. मग ते दोनच्या तीन झाल्या, तीनच्या पाच स्क्रीन झाल्या. आता तुम्ही सिनेमा सिनेमॅक्स सिनेपॉलिसच्या चेन्स बघितल्या तर दहा दहा स्क्रीनचे थिएटर्स आहेत. दोन स्क्रीनच्या थिएटरला एकशे चव्वेचाळीस शो आणि दहा स्क्रीनच्या थिएटरला सुद्धा एकशे चव्वेचाळीस शो. हे माझ्या मध्ये थिएटर दोन ज्यांचे दोन स्क्रीन आहेत त्यांच्यावर पण अन्यायकारक आहेत आणि मराठी प्रेक्षकांवर आणि मराठी निर्मात्यांवर सुद्धा अन्यायकारक आहे. जिथे दोन स्क्रीनला एकशे चव्वेचाळीस शो दिले, जिथं दहा स्क्रीन असतील त्या पटीने वाढवावे शो, तर मराठीचा प्रेझेन्स सगळीकडे दिसेल. नाहीतर दहा स्क्रीनच्या थिएटरमध्ये एकशे चव्वेचाळीस शो वर्षात लावायचे, कधीतरी एक कुठल्या तरी स्क्रीनला कोणत्या तरी वेळेत एखादा शो लावला जातो आणि मग तिथं मराठी बघणारा प्रेक्षक सुद्धा हिंदीकडे वळतो. तर अशी परिस्थिती होऊ नये यासाठी माझं असं निवेदन आहे परत की त्या प्रमाणाने, त्या रेशिओने शोज वाढवून मिळावे. जिथं स्क्रीन जास्ती आहेत तिथं तीन आहेत, पाच आहेत, दहा आहेत, पंधरा आहेत, व्हॉटएव्हर जे काही असतील त्या त्या रेशिओने दोनच्या हिशोबाने एकशे चव्वेचाळीस तर तीनच्या हिशोबाने दीड असावं, चारच्या हिशोबाने इंटू दोन असावं. म्हणजे जिथं चार स्क्रीन असतील तिथं दोनशे अठ्ठ्याऐंशी शोज मिळायला पाहिजे आणि पर स्क्रीन त्यांच्यावर शोज लावण्याचे मराठीचं बंधन असलं पाहिजे जे.